आता सगळ्या चटण्यांना मस्तपैकी फोडणी घालूया. जिरं, मोहरी आणि हिंग असं मी याची फोडणी केलेली आहे. तुम्ही कढीपाला घालू शकता फोडणीमध्ये. अशा वेगवेगळ्या रंगाच्या सुरेख आणि चविष्ट अशा चटण्या जर तुम्हाला करायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला पाहिजे. त्याच्यानंतर हा जो डोसा आहे तो मी बिडाच्या तव्यावर केलेला आहे. अजिबात चिकटत नाही, कसा तो तुम्हाला दाखवते. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुरकुरीत असे पातळ डोसे कसे करायचे ते मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर याच्यासाठी मी हे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आणि 3 वाट्या तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा चमचा त्याच्यामध्ये मेथ्या घातलेल्या आहे. आता हे सगळं स्वच्छ धुवून मी साधारण एक 5 तास भिजत ठेवणार आहे. 5 ते 6 तास भिजवायचं, उन्हाळा असेल तर 4 तास भिजवलं तरीसुद्धा चालतं. आणि मी तुम्हाला दाखवते की नॉनस्टिक तवा नसताना सुद्धा खूप छान डोसे होतात. तर आता भिजवून घेते आणि मग जेव्हा वाटायचं असेल तेव्हा तुम्हाला दाखवते मी. तांदूळ भिजवून 5 ते 6 तास झालेले. तुम्ही हे एकत्र पण भिजवू शकता, मी तुम्हाला दाखवण्यासाठी वेगवेगळं भिजवलंय. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी पोहे घालणार आहे. साधारण एक अर्धी वाटी पोहे. तुम्ही हे धुवून पण घालू शकता, पण हे जे डाळीचं पाणी आहे ना, तर हे सोक करून घेण्यासाठी हे पोहे आपल्याला वापरायचे आहेत. कारण डाळीचं जे पाणी असतं तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात, कारण आपण त्याच्यामध्ये 5-6 तास डाळ भिजवलेली आहे. तर तुम्ही जर धुवून जरी पोहे याच्यामध्ये घातले तरी सुद्धा चालतील. आणि हे जर पाणी एक्स्ट्रा असेल तर हे काढून टाकायला हरकत नाही, पण डाळीतलं पाणी मात्र शक्यतो वाटायला आपल्याला हे वापरायचं आहे. आता हे दोन्ही मी बारीक वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे मी वाटून ठेवलेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. मुद्दाम मी 2 याच्यात डिवाइड केलेलं आहे, कारण हे फुगून वर येतं. तर आता उद्या आपण याचे डोसे करून बघूया. 2 ठिकाणी मी हे डोशाचं बॅटर ठेवलं होतं, मस्त फुलून आलं आहे अगदी. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल. असं जेव्हा छान बॅटर फुलून येतं, याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची अजिबात काही गरज नसते. आता हे दोन्ही बॅटर मी एकत्र करणार आहे आणि ह्याच्यामध्ये आधी मीठ घालते. बॅटर थोडंसं घट्ट वाटते, याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया, पण वाटताना बॅटर घट्टच पाहिजे, म्हणजे मग ते छान फर्मेंट होतं. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरला. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि ह्याच्यासाठी मी आज वेगवेगळ्या प्रकारच्या 3 रंगाच्या चटण्या करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण जी केशरी चटणी करणार आहे तर त्याच्यासाठी ह्या रंगाच्या मिरच्या म्हणजे बॅडगी मिरच्या किंवा काश्मीरी मिरच्या म्हणतात त्या मी भिजत ठेवल्या आहेत. याच्यामध्ये थोडीशी चिंच पण घातलेली आहे. कुणाकुणाचं असं म्हणणं आहे की फर्मेंटेड बॅटर ऑलरेडी आंबूस असतं, आंबट असतं, तर त्याच्यासाठी ज्या आपण चटण्या करतो त्याच्यामध्ये आंबट घालायची गरज नाही. आता ज्याची त्याची आवड आहे.
पण आमच्याकडे मात्र चटणीमध्ये थोडंसं आंबट असल्याशिवाय आम्हाला आवडत नाही कुणाला. तर ह्याच्यासाठी मी हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा जो कांदा आहे हा मी मोठा मोठा चिरून घेणार आहे. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतून मी बाजूला ठेवते आणि मग आपण दुसऱ्या 2 चटण्या करूया. कांदा मी मोठा मोठा चिरून घेतलाय. आता हा टोमॅटोसुद्धा असाच मोठा मोठा चिरून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आधी थोडीशी जिरं घालते, त्यानंतर थोडीशी हरभऱ्याची आणि थोडीशी उडदाची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळी थोड्याशा परतून घेऊया, जिरं आणि डाळी. डाळीचा छान खमंग वास येतोय आणि डाळीचा रंग बदलल्यावर मी ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक 2 ते 3 मिनिटं कांदा छान परतून झाल्यावर मग मी याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. कांदा ट्रान्सपरंट झाल्यावर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो घातलेले. टोमॅटो जर फ्रीजमध्ये असतील तर ते रूम टेम्परेचरला आणून घ्या, म्हणजे मग ते लवकर शिजतात, कारण बऱ्याच वेळेला आपले टोमॅटो फ्रीजमध्ये असतात, मग ते लवकर शिजत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये जर कांदा टोमॅटो छान शिजला नाही तर ती चटणी चवीला अजिबात चांगली लागत नाही. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि हे व्यवस्थित पूर्ण मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे. आधी कांदा आणि टोमॅटो आपले व्यवस्थित शिजत आहेत तोपर्यंत आपण दुसरी चटणी करूया. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते म्हणजे हे लवकर शिजेल. एक 2 मिनिटं मीठ घालून मी परतलं परत. आता ह्याच्यामध्ये ही जी मिरची आपण भिजवली होती ती मिरची आणि ही चिंच ह्याच्यामध्ये घालूया. थोडंसं मिक्स करूया आणि मग झाकण ठेवून ह्याच्यासकट सगळं परत एकदा छान शिजवून घेऊया. सगळ्यात आधी आपण करूया पांढरी चटणी आणि त्याच्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ह्याच्यासाठी मी फक्त आलं वापरणार आहे, आल्याचा तिखटपणा, त्याच्यामुळे थोडंसं जास्त आलं घेतलेलं आहे. त्यानंतर शेंगादाणे, भाजलेले शेंगादाणे हे सोलून घेतलेले आहेत, कारण याला आपल्याला पांढरी चटणी करायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, जिरं घातली आहे. अशीच ही चटणी थोडी फिरवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं दही घालणार आहे. थोडीशी साखर घालते, ऐच्छिक आहे, तुम्हाला नसेल घालायची तर घालू नका, किंवा दह्याचा जेवढा आंबटपणा असेल त्यानुसार साखर कमी जास्त करू शकता तुम्ही.
एक 2 चमचे दही घालते. ही आपली मस्त अशी पांढरी चटणी तयार झालेली आहे. आणि आपण जे परतून ठेवलेली चटणी आहे, ज्याची मी केशरी चटणी करणार आहे, तर ते गार होत आहे. आता आपण करूया हिरवी चटणी. त्याच्यासाठी मी घेतली आहे थोडी एक मुठभर कोथिंबीर, काड्या आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे स्वाद छान येतो त्याचा, धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याचा हिरवा रंग अजून छान यावा म्हणून मी एक 2 पालकाची पानं घेतलेली आहेत. चटणी जर खूप वेळ ठेवायची असेल तर थोडीशी ब्लांच करून घ्या पालकाची पानं, नाहीतर मग ही चटणी काळी पडते लवकर. त्याच्यामध्ये घालूया हिरव्या मिरच्या. बाइंडिंगसाठी थोडीशी फुटाण्याची डाळं घेतली आहेत. जिरं घालूया. याच्यामध्ये मी घालतीये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, ऐच्छिक आहेत, नाही घातल्या तरीसुद्धा चालतील. आणि ह्याच्यामध्ये आपण घालूया आता थोडंसं मीठ, थोडीशी साखर, एक चतकोर लिंबाची फोड घेतली आहे, त्याचा रस घालतीये. लिंबू घातल्यामुळे चटणीचा जो हिरवा रंग आहे तो छान टिकून राहतो. आता ही हिरवी चटणी मी करून घेते. तर ही आपली हिरवी चटणी पण तयार झाली आहे, काढून घेऊया. हे चटणीचं मिश्रण गार झालेलं आहे. आता हे आपण केशरी चटणी करूया. थोडासा गूळ घालतीये आणि ही आपली केशरी चटणी पण तयार आहे. आता हे सगळं मी ही चटणी पण मी काढून घेते. या सगळ्या चटण्यांना तुम्ही फोडणी करू शकता, फोडणी न घालता पण खाऊ शकता. तर आता आपण डोसे करायला घेऊया.